तर नमस्कार सगळ्याला. कसं काय रक्षाबंधनचा सण आला या उद्यावर. कोण कोण गावाला गेले भावाच्या इकडं, कोण कोण नाही ती पण सांगा आम्हाला. तर चला, आम्ही आज आज आली माझी मुलगी. तर मुलीसाठी आपण करायला लागलोय पनीरची भाजी. तर सगळं तिच्याकडनंच करून घेतलंय की कांदा टोमॅटो सगळं तिनंच चिरून दिलंय. इकडे पीठ पण मळून घेतलेलं आहे, भिजायला ठेवलंय. आणि इथं पनीर मी तव्यात भाजायला टाकलंय. तर हे तवा टाकल्यामुळे हे लाल झाले आता सगळं. थोडंसं पहिल्यांदा मी कढईमध्ये टाकलं, त्याला पाणी सुटलं आणि टोमॅटोचा लाल कलर असल्यामुळं दिसते तसं. तर नंतर मस्त असं भाजून घेतलं हे पनीर. तर ही मसाला जे आहे ना, तर सगळं आपल्याला मिक्सरमध्ये ग्रेव्ही करून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर पण धुवून मी स्वच्छ ह्याच्यात ठेवली आहे. तर चला आता पनीर पण घेते बाजूला काढून, कारण पनीर पण भाजले आणि मसाला बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि तिकडे त्या मायाली की फटवर लोळते ते बघा. तुला बोलली नाही मी काय करते लगी शिवा. तर तेल टाकून घेतलंय बघा. आता तेल गरम झालं की याच्यात मसाला टाकून घेऊया आपण. मसाला ग्रेव्हीचा मसाला एवढा करून घेतलाय मी. चला आता मसाला टाकून घेऊया. आणि लाल होईपर्यंत चांगला मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे चव पण चांगली लागते. पोरगी आली की पुऱ्यांना वाटतंय आपल्या आता आईच्या इकडे आले एक दिवस तेवढाच आराम भेटतो, म्हणून आता बसली ती निवांत. आता सगळं कांदा हे चिरून देऊन आपल्याला म्हणलं चला आता आपण घेऊया भाजी करून. आपण गेल्यावर कसं पाणी गरम करायला ठेवलंय मी, कारण गरम पाणी केल्यावर चव जरा चांगली येते पनीरच्या भाजीला. इकडं मसाला भाजायला येते, यांना बोलत तर करपला थोडासा मसाला. आणि आता ह्याच्यातच आपल्याला पनीरचा मसाला टाकून घेतलाय मी. दहावाली पुडी घेतली होती, सगळ्याच टाकून घेतलाय मी त्याच्यात. मसाला असा मस्तपैकी भाजलाय बघा. आता ह्याच्यात घेऊया थोडंसं काळं तिखट टाकून. तर मी आता एवढं काळं तिखट घेते अर्धा चमचा टाकून. आणि काळं तिखट टाकल्यावर पण मस्त असं हलवून घ्यायचं.
हे आमची पिवडी बघा, हो का कशी करते हाय का? हो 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 हो, मला डरम दिला हो का पाण्याचा आणून हाय का? आता कशी करते बघितलं का पिवा? तो तो गेली बघ मामाकडे, पळत गेली बघ मामाकडे. कोण आहे बाया? कोण आहे? कोण आहे? मामा आहे का?
काय आहे इकडे?
मामा मन.
आत्या दे ना. ती आत्या म्हणते. आजीला दे, आजीला.
मामा
हो का?
बघू.
हो का, हो का?
काय आणलं बघू?
मेहंदीचं कोण?
बघू.
हो का?
मेहंदीचं कोण कशाला? कुणाचं लगीन आहे काय आता?
लगीन नाहीये.
मग?
मेहंदी काढायची आहे.
काढायची वय?
हा, बहीण आली म्हणलं काढावं तिच्या हातावर, पण माझ्या हातावर तुझी राहिली.
हा हा, तक तक पिवडे हातावर काढ पिवा.
पिवा हक मेहंदी.
बघू, मेहंदी काढायची कुणाच्या हातावर? बघू इकडे मला दाखव.
अहो, तिने घेऊन गेली.
मेहंदी काढायची वय तुला? बर बर, काढू काढू.
हा, मला मेहंदी काढायची.
आता मसाला मस्त असा भाजून घेतलाय. आता ह्याच्यात पनीरचा पण तुकडं टाकून घेऊया. आणि तुम्ही म्हणता असाल असं लाल का झालंय, हे टोमॅटो भाजून घेतलेला आहे त्याच्यामुळे लाल झालंय कडलंय कढईला. आता हे मसाला मस्त असा भाजलाय, पनीर पण परतलं या. माझी ही बुबडी वाळायला लागली गाई मला वाटतं या, असं काय तर व्हायला लागल्यासारखं वाटतंय मला पण. आता त्याच्यात ओतूया आपण गरम पाणी.
मामाच्या हातावर काढ मेहंदी.
गरम पाणी ओतून घेतलं याच्यात.
बांगड्या.
आणि चवीनुसार आपण 1 चमचा मीठ टाकून घेऊया.
बोट घाल की मग एक हातात ग माझा.
आणि मस्त अशी आता पनीरची भाजी शिजू देऊया असं. चला आता चपात्या करून घेतली, भाजी आता पनीरची टाकून घेतली या. इकडे पनीरची भाजी शिजती. आता म्हणलं चपात्या करून द्यावं घ्यावं त्या, कारण आता वाजले ते 8:30, त्याच्यामुळे उशीर झालाय लय. देऊया आता चपात्या लाटून आपण.
जेवाय ताट वाढा, भुका लागते.
तुझा आज आवाज काही झाला काय? व्हिडिओ मध्ये यायला तुला नको वाटतंय ना, आवाज वाढवतो काय माझ्या?
काय करते आता?
केली की पनीरची भाजी, चपात्या.
बरं झालं जरा स्वादिष्ट खा वाटलं जरा. श्रावण काय श्रावण पाळलाय म्हणून काय खाटकोट नाही.
तुमचं लयच बाप लेकाचं खटखुट खटखुट चालू आहे सारखं.
रविवारमुळं
खाटकोट नाही ग, श्रावण पाळलाय म्हणून म्हणलं.
मग
रविवारमुळं त्यांना माहित आहे रविवार, शुक्रवार, मंगळवार
हा तेच की.
त्यात दे मला.
असतंय चालू.
पण काय करते, श्रावण पाळलाय आता काय करा, खा वाटणार झालंय आता.
हा
त्यामुळं पनीरचं लेग पीस,
हा
पनीरचं लेग पीस केलेलं आहे.
हा.
हा, असं केलंय काहीतरी.
ह्याच्यावर टाकी कोथिंबीर मध्ये.
तसं काय नाही बरं का हो.
तुम्ही पाळाय नाही सगळ्यांनी.
मग पोरगी यायची म्हणून केलंय आम्ही.
होय ग.
हा, पोरगी यायची म्हणून पनीरचं केलंय.
तुमच्या आजी दि ग.
केलं बघा आता जेवण.
पोरगी यायची म्हणून पनीर केलं या.
पोरगी यायची ना आली या.
हा.
यायची म्हणून.
आली आली पण हो.
माझ्याकडं नाव.
आली पण हो, तिला आणली तिला तिकडे जाऊन तिकडे.
आणली म्हणून पनीर केले असं म्हण.
हा.
हा, असं जरा चुकलं वाटलं, जरा सकाळ मिस्टेक झाली ना.
काय? मिस्किंग नाही.
मिस्टिक मिस्टिक.
मिस्टिक नाही.
हा ना, खा आता.
चुकलं म्हण. मिस्टिक मला काही इंग्लिश कळत नाही.
ठीक आहे बघा, केलंय तर आता.
माझ्या ह्या नवीन
बघा आता खाऊन आता कसं लागतंय आता.
हम्म. वा.
बघा बघा.
खावा बादा.
कोथिंबीर टाक ना ह्याच्यावर आता.
टाकली या, खावा.
वरण.
वरण नाही टाकली.
आता खाऊनच बघतो आता.
खावा खावा.
लिंबू पिळतो.
हा, लिंबू पिळे काय?
जरा चिरून खावा आता.
हा, योग असं आणि पनीर असं. वा, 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 स्वादिष्ट माल.
भाजी चांगली झाली का बळाने म्हणताय?
मस्त.
सकाळपासून आधीच माझ्या संग भांडून भांडून बुदबुदा पाडला या.
नाही नाही नाही, एक नंबर केलं.
हे आता एक नंबर झाले आता.
भांडणाचा राग पनीरवर काढला.
नाही तर परत अजून त्या परत पेमेंटची माझ्या वाट बघायचं तुम्ही कधी येते म्हणून. आ.
हे बरं आहे आपलं पनीर.
होय.
एकच नंबर.
जरा कोथमीर.
आता बघा.
आता का दिसतं बघ, चकचकीत एक नंबर.
मग काय झालं?
जरा पुरे तुला.
हॉटेल सारखी पनीर भाजी कसं वाटतंय? तर चला जेवा तुम्ही पण.
तुम्ही पण जेवा.
आम्ही पण.
कांदा द्या, आम्ही पण जेवून घेतो.
आम्ही पण ते कांदा ती खायला. आम्ही पण जेवतो मस्तपैकी.
हे का लाईट
कशाला काम चिरते म्हणून?
खायला.
खायला.
तर चला.
तुम्ही पण घ्या जेवण करून, आम्ही पण घेतो. आमची पनीरची भाजी हा.
आम्ही जेवण करू, पनीर कशी झाली कसं नाही ते आता आम्हालाच कळणार. तुम्ही सांगा चांगली.
तुम्ही पण सांगा नक्की कमेंट मध्ये काय काय त्याला कमी पडलंय, काय वेगळं केलं या.
कोथिंबीर टाकल्या.
तसं ना, रेसिपी कशी वाटली का?
मग तसंच म्हणलं की मी पण.
तुम्ही कशी करताय ते सांगा आणि आम्ही कशी करतोय ते बी सांगा.
कमी पडले, जास्त पडले त्यांना काय माहिती आता. हा.
आणि काय चुकलं असेल ती पण सांगा.
तर जाऊ द्या.
तर चला.
हम्म.
Bye bye.
Bye bye.
धरे तुमचं.